लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मला नक्की खात्री आहे की या एम I D C मध्ये इथे असणारे व्यापारी असतील, असणारे उद्योग असतील, हे उद्योग या ठिकाणी याच ठिकाणी राहतील. शिवाय हजारो विद्यार्थी दरवर्षी पंढरीतून या ठिकाणी कामाच्या रूपानं, उद्योगाच्या रूपानं त्या शहराकडे, पुणे मुंबईसारख्या शहराकडे वळली जातात आणि कुटुंबापासून ते दूर राहून त्या ठिकाणी आपल्या मातीची नाळ कुठेतरी तुटली जाते काय की अशा अशा प्रतीची भावना त्या कुटुंबात निर्माण होते. त्याकरता इथला युवक त्या ठिकाणी इथंच उद्योग उभा करत, इथंच नोकरी करत, याकरता एम I D C मंजूर झाली. बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ही योजना त्या ठिकाणी अवलंबण्यात आली. या आतापर्यंत आपला पंढरपूर तालुका हा फक्त शेतीवरतीच अवलंबून होता आणि ऊसाच्या पिकावरती आणि फळबागावरती. शेती हा उद्योगाला दुय्यम कुठेतरी उद्योग पाहिजे आणि त्या उद्योगासाठी जागा पाहिजे, सर्व त्याला पूरक वातावरण पाहिजे. त्याकरता एम I D C स्थापना त्या ठिकाणी आज एम I D C मंजूर झाली आहे. थोड्या दिवसात एम I D सीचं काम चालू होऊन त्या ठिकाणी एम I D C मध्ये उद्योग नक्कीच होतील.
निवडणुकीमध्ये आपण ते सगळा शब्द दिला होता एमआयडीसी मंजूर करू, हा शब्द पूर्ण करून विठ्ठलाच्या दारात येत आहे. काय जनतेप्रती आज?
गेली दहा वर्ष मी दहा बारा वर्ष मी राजकारणात सक्रियता आहे. पंढरपूर तालुक्यामधून, मंगळवेढा तालुक्यामधून या ठिकाणी फिरत असताना अनेक समस्या, मंगळवेढा तालुक्याच्या पाण्याच्या समस्या, तसं पंढरपूर हे फक्त वारीवरतीच या ठिकाणी अवलंबलं जात होतं, परंतु वारीवरतीच या ठिकाणी इथल्या लोकांचे उद्योग अवलंबून नसता कोरोनाच्या काळात आपण बघितलेलं आहे की कोरोनाचा एक दोन वर्ष काळ आला, परंतु अशा अवस्थेत सुद्धा जर या जोडीला शेतीच्या आणि या वारीतील सर्व या ठिकाणी मेवा मिठाई असतील या उद्योगाला जर पूरक उद्योग झाले तर नक्कीच आपल्या पंढरपुरामध्ये सर्व घराघरामध्ये एक चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी लक्ष्मी आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगू.
काही मोठे उद्योग त्या ठिकाणी येणार आहेत.
नक्कीच माझे सहकारी आमचे विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांचेच मतदार टाटाही आहेत, अंबानी आहेत. ही एम I D C पंढरपूरची मंजूर झाल्या झाल्या त्या ठिकाणी आम्ही दोघं जण मिळून उद्योगपती माननीय टाटाजी आणि अंबानी यांच्या कुटुंबात भेट घेऊन त्या ठिकाणी यांचा मोठा एखादा जर उद्योग आपल्या पंढरी नगरीमध्ये आला तर एक उद्योग जर आला तर माझ्या मते इथल्या दहा हजार युवकांना या ठिकाणी हाताला काम लागेल आणि इथले युवक जे हजारो युवक या ठिकाणी पंढरीतून एवढ्या आज इंजिनिअरिंग कॉलेज या आणि I T I मधून जे बाहेर पडतात त्या युवकांना हाताला काम लागेल आणि हे युवक या पंढरीतील युवक उद्योजक होतील याची मला खात्री आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.